नमस्कार.
चोराडे आदत बैल मैदानात आज गटपास झालाय.
हा. हा. हो.
नाव काय?
तेजा.
तेजा.
हा.
गाव कुठलं?
शिरवडे.
शिरवडे करांचा तेजा.
हा, तेजा.
आज कुणावर पळाला होता?
मुंड्याचा बलम्यावर.
मुंड्याचा किती गटात?
बलमा. 39 मध्ये.
ड्रायव्हर कोण?
पोपट ड्रायव्हर कोणी गाव अगाधी ड्रायव्हर.
पोपट ड्रायव्हर आज कसं स्पीड लागले गाडी?
कोणी गाव हो. वासरू आज एक नंबर पाळ. वासराचं काय नात करा. आजचं पहिलंच मैदान आहे वासराचं.
पहिलं मैदान.
पहिलंच मैदान आहे वासराचं आज.
म्हणजे घरचा आहे का खरेदी?
खरेदी.
कुठल्या गावात केले?
संभाजीनगर, नाशिक.
नाशिक.
हा.
म्हणजे तिकडं बिनजोडला पळत होतं टांग्या.
हो, टांग्याला तिथनं किती दोन फेऱ्या टाकून वासरू आणले इथं.
कोण गेलं खरेदी करायला?
रंगीला. आम्ही काय व्हिडिओ बघून वासरू घेतले. वासरू आम्हाला आवडलं. फेऱ्याला लई पाल वासरू म्हणून आम्ही घेतले वासरू.
तिथं फेरं कशाला असायचं म्हणजे कशा?
गोडीवर फेरा असायचं, खेत्रावर.
कचरा.
हो.
आणि तिथं बिनजोडला कुणाबरोबर पळाला होता तिने सांगितलं काय?
बिनजोडला त्यांनी काय आपल्याला सांगितलं नाही. हा, गोड्यावर ती म्हणले आम्हाला गोड्यावर बिनजोड केली.
बिनजोड केली.
हा.
आणि आता म्हणजे तिथनं आणले इकडे फेरा टाकला होता डायरेक्ट?
नाही, डायरेक्ट मैदानच केले.
कितीची खरेदी आहे?
हे खरेदी आहे 50.
50,000.
हो.
आणि पहिल्याच मैदानात
आज गटपास झालं.
काय वाटतंय तुम्हाला आज पहिल्याच मैदानात गटपास केला आणि खरेदी पण पहिलीच?
हो, पहिलीच खरेदी.
काय सांगचाल मग?
वासरू आज एक नंबर. वासराचं नाद करायला नाही.
आता नियोजन कोण करतंय?
नियोजन काय आम्हीच करतो.
आता सांभाळतो कोण?
सांभाळतो आम्ही दोघच.
काय नाव आपलं? घरचं नियोजन कसं असतंय?
घरचं नियोजन म्हणजे आम्हाला नाही कळत बोलायचं.
रेग्युलर सांभाळतो तसंच आपण बैल, त्याचं खाद्यपाणी वगैरे.
ड्रायव्हर, तुमचं नाव काय पूर्ण?
पोपट अंकुश बाईंग, कोणेगाव.
कोणेगाव ते ड्रायव्हर आहेत आणि आज गाडी तिनेच नियोजन पण केलं होतं. पहिल्याच मैदानात गटपास झाला.
गट पास केला.
कसं काय आज गाडी पळाली काय?
गाडी एक नंबर पळाली यार. तो आणल्यापासून आम्ही काय त्याला फेरा बी दिला नव्हता, डायरेक्ट मैदानाला काढलं वासराला डायरेक्ट त्याने
आज आम्ही ट्रायल म्हणून मैदान आणलेलं, काय होईल ते होईल. पण वासराने पहिल्याच मैदान नाराज केलं नाही.
आम्ही पहिरा सुद्धा केला नाही. आम्ही पहिरा सुद्धा केला नाही, इथं येऊन पहिरा वासराचा केला आणि गट पास केला.
हो.
म्हणजे मैदानात आल्यावर पायरा
पायरा केला.
पैरा केला आणि वासरू गटपास झाले.
आता नाशिकवरून आणला.
हो.
तिथं कुठल्या कुठल्या खांदी पळवलाय?
दोन खांदी पळाला नाही.
दोन खाली तर पळाला, पण आम्ही इथं उजवीन आणतो.
पहिल्याच मैदानात
उजवीन आणलं.
उजवीनं आणलाय.
आता किती फाटीला पळाला?
आपला 7 नंबर फाटीला पळाला वासरू 39 मध्ये.
7 नंबर फाटी.
हो.
अजून म्हणजे आता पुढं कसं काय नियोजन असणार आहे?
पुढं याचं एक नंबर असणार ना पुढं आता.
आणि तुम्ही आता ह्याच्याबरोबर कुठला होता?
हा.
मुंड्याचा बलमा होता.
मुंड्याचा बलमा.
302.
302 बलमा.
त्यांना कुठल्या कुठल्या मैदानात मोठं मैदान गाजवलं?
तो काय तसा हिंद केसरीचा आहे बैल तो.
हिंद केसरी.
हा, हिंद केसरी पहिला इथं.
म्हणजे पहिल्याच मैदानात हिंद केसरी बैल आपल्या नंदीला भेटला.
हो. भेटला नाही त्याला.
तुम्हाला काय वाटतंय आज हिंद केसरी बैल पण आपल्या नंदीला भेटला आणि गटपास झाला?
आज आम्ही सगळी खुश आहे.
समाधान आहे, खुश आहे.
समाधान आहे, खुश आहे.
एक नंबर वाटलंय.
एक नंबर वाटला आज. आज वासरानं पहिल्याच मैदानात आम्हाला गट पास करून दिला ना, आमचं तिथंच पैसे फेडलं.
आमच्या वासरानं पैसे फेडला आज.
पैसा भेटला.
पैसे फेडलं.
म्हणजे आता तुम्ही वासराला घेऊन कोण कोण आला?
आम्ही आलोय दोघंच, आर्यन आणि मी आणि हा.
आणि ड्रायव्हर आपले?
ड्रायव्हर आपले, हो, ड्रायव्हर आणि सात.
सुट्टी मेकर कोण होता?
सुट्टी मेकर बोरगावचं दाजी होतं, निशान सुट्टी करते ती.
निशानची?
हो.
हिंद केसरी निशान.
हो.
सुट्टी करते तेच.
हा, बोरगाव दाजी, हो.
सुट्टीला काय अडचण देतोय का?
नाही काय, एक नंबर शांत उभा राहतो वासरू. वासराच काय अडथळा नाही, काय नाही, वासरू एका जागेवर गप्प राहतं.
बैलाला तळ भरपूर होता.
हा, बैलाच्या तळ भरपूर होता.
तरी सुद्धा गळा देऊन वर आला तो.
गळा देऊन वर आला वासरू.
गळा देऊन
आम्हाला गॅरंटी नव्हती.
गॅरंटी नव्हती आम्हाला आजची.
की तळाची कशी होईल ती, तळ कसा काढील काय.
कारण की एवढ्या मोठ्या नंदीबरोबर
हो.
हो.
आपला वासरू पहिल्याच
त्या बैलाला भरपूर म्हणजे इतका तळ आहे की काय बोलू नका.
हो.
आणि आपल्या नंदीचं स्पीड खालनं कसं आहे शेवट?
काही ना ते शेवट कडवर एकच स्पीड आहे वासराच.
वासराचं.
हा, काही ना ते कडवर एकच स्पीड.
बैलाबर तो जसा बैल पळेल तसा तो पळत होता.
आता नाशिकवरनं कुठले कुठले नंदी आणले?
ती दोन आणले.
ही दोन आणली ती.
भैरव आणि हा.
भैरव.
हा.
धारा.